राज्यातील वातावरणात आता मोठा बदल झालेला आहे. आता सध्या स्थितीला जर विचार केला तर काही भागामध्ये राज्यातील पाऊस हा चांगल्या प्रकारे पडतानाचा दिसून येत आहे. मात्र काही भागात पावसाची मोठी उघडीप देखील आपल्याला बघायला मिळत आहे. नेमका पाऊस आता कोणत्या जिल्ह्यातील बंद होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहू शकतो, त्याबाबतचा देखील सविस्तर अंदाज पाहायला मिळेल. कारण आता वातावरणातील खूपच मोठे बदल हे आपल्याला सध्या स्थितीला दिसून येत आहेत. वाऱ्यांचा वेग देखील काही भागामध्ये आता वाढलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे तो कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकले तर हवामान अंदाज रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये पावसाची काय परिस्थिती राहू शकते त्याबाबतचा अंदाज आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर हवामान अंदाज. तर आता बघू शकता वातावरणात मोठे बदल हे आपल्याला बघायला तर मिळतच आहेत. त्यातले त्यात एकंदरीत जर विचार केला तर आता मोठा बदल आपल्याला समोर दिसून येत आहे. राज्यातील काही भागामध्ये आता पावसाची उघडीप आपल्याला दिसून येणार आहे, म्हणजे पावसामध्ये आता कमतरता पाहायला मिळू शकते. एकंदरीत जर विचार केला तर बहुतांशी भाग आता यामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. लातूर जिल्ह्यातील पाऊस येत्या 12 तासात काही ठिकाणी पाऊस पडेल, मात्र काही भागात उन्हाची तीव्रता वाढणार आहे. ही एक चिंतेची बाब आहे, कारण काही भागात पिके सुकू लागलेली आहेत. त्यातली त्यात आता लातूर जिल्ह्यामध्ये थोडीशी उन्हाची तीव्रता वाढणार आहे. पाऊस आहे मात्र तुरळक भागासाठी हा पाऊस पडणार आहे, असं नाही की सर्वत्र पाऊस पडेल. त्यातली त्यात अहमदपूर तालुक्यात पाऊस नाहीये. मुखेड, कंधार येत्या 24 तासात पावसाची उघडीपच राहील. या ठिकाणी देखील उन्हाची तीव्रता जास्त पाहायला मिळेल. त्यामुळे पिकांची योग्य ती काळजी घ्या. ज्या ठिकाणी पिकाला पाणी देण्याची गरज आहे त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात तुम्ही पाणी देऊ शकता. सोयाबीन पीक असेल किंवा इतर कापूस कोणते पीक असेल त्याला तुम्ही थोडेफार पाणी नक्कीच द्या, कारण अहमदपूर, कंधार, मुखेडच्या भागात जास्त काही पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत नाहीये. आता आपण उद्याचाच अंदाज नाही तर पुढच्या 6 ते 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. पुढच्या 7-8 दिवसामध्ये कसं वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यात अधिक पाऊस राहील, कुठे कमी पाऊस राहील व कोणत्या भागात पाऊस पडू शकतो त्याबाबतचा सविस्तर अंदाज आता इथून पुढे बघायला मिळणार आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला पाहूयात आता पुढील जिल्ह्यांची बातमी. तर आता बघू शकता मोठा बदल होऊन आता येत्या 24 तासामध्ये कोकण किनारपट्टीला एक चांगला पाऊस राहील, चांगला जोरदार मुसळधार पावसाची शक्यता आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्रात जो पाऊस कमी होता त्या ठिकाणी वाढण्याचा अंदाज आहे. यामध्ये करमाळा येत आहे, इंदापूर आहे, बारामती, पुणेचा भाग आहे, दौंडचा भाग आहे, साताऱ्याचा भाग आहे, वडूजचा काय भाग आहे, खेडचा काय भाग आहे, अलकुटीचा भाग या ठिकाणी पावसाचा जोर वाढेल. त्यामुळे या भागातील चिंता तर दूर होईल. मात्र राळेगावचा काय भाग असेल, अहिल्यादेवीनगर, कडा, जामखेड, कर्जतचे काय भाग असतील या भागात काही जास्त पावसाचा अंदाज नाहीये, थोड्याफार प्रमाणात पाऊस होईल, अन्यथा बऱ्यापैकी भागात उघडी बघायला मिळू शकते. मात्र पाऊस पडणारे काही जिल्हे देखील आहेत व काही भागात पाऊस उघडणारे जिल्हे देखील आहेत. आता पाऊस उघडणारे जिल्हे देखील आपण बघतच आहोत. त्यातले त्यात पाऊस नेमका येत्या 24 तासात कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे त्या जिल्ह्यांची एक नावे आपण बघूयात. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यातील पाऊस हा उघडत आहे त्या जिल्ह्यांची देखील आपण नावे बघणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता मोठा बदल होऊन बुलढाण्याला उद्या पाऊस राहणार आहे. खामगावला पाऊस येत्या 24 तासात सक्रिय होणार आहे. अजंठा, जामनेरच्या भागात देखील पावसाची शक्यता येत्या 24 तासानंतर बघायला मिळणार आहे. पाचोऱ्याला पाऊस आहे, चाळीसगावला पाऊस आहे. या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. मात्र थोडासा आता 14 तारखेच्या नंतर 15 तारखेला एक मोठा बदल होत आहे. पावसाची एक मोठी उघडीप काही भागासाठी आपल्याला बघायला मिळू शकते व काही भागात पावसाचा एक जोर वाढण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. आता नेमका कोणत्या भागात कसा अंदाज राहील ते आपण बघूयात. आता इथून पुढे राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं तुमच्यासाठी खूप गरजेचं ठरणार आहे, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की आपल्या भागामध्ये पुढच्या 10 दिवसात, 7 ते 8 दिवसात नेमकं वातावरण कसं राहील, पाऊस पडणार आहे की पडणार नाही ते देखील आता बघायला मिळेल. तर चला आता पुढचा अंदाज आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता सेलू जिल्ह्यामध्ये सेलू तालुक्यामध्ये देखील पावसाची जास्त काही शक्यता पाहायला मिळणार नाही, त्यामुळे पाण्याची कमतरता असेल तर पिकाला थोडंफार पाणी देऊ शकता. परभणी, बसमतच्या भागात देखील थोडीफार उघडीपच राहणार आहे. अद्याप तरी 15 तारखेला देखील अजून पाऊस पडेल म्हणून असं वातावरण नाहीये. गंगाखेडच्या भागात देखील ही स्थिती आहे. मात्र पावसाचा जोर वाढणारा तालुका आहे परळी, बर्दापूर, केज या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. मध्यम स्वरूपाचा ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच गेवराई, माजलगाव, बीडच्या भागात एक पावसासाठी पोषक वातावरण हे आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे या सर्व भागातील एक शेतकऱ्यांना थोडासा दिलासा चांगला मिळणार आहे, चांगली दिलासा देणारी आनंदाची बातमी या भागातील शेतकऱ्यांसाठी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. एक महत्त्वाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच इकडे लातूर, धाराशिव, बार्शी, परंडा, वैरागचा भाग असेल, कुर्डवाडीचा भाग असेल, या भागात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तुळजापूर, औसा, निलंगाच्या भागात देखील आपल्याला पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते. अशा प्रकारचा अंदाज पाहायला मिळत आहे. काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळेल. तर धाराशिव, बार्शीच्या भागामध्ये, वैरागच्या भागात एक आपल्याला चांगला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. एक जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी देखील या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते असा अंदाज आहे. तसेच इकडे करमाळा, कर्जतच्या भागामध्ये, इंदापूर, बारामती, दौंडच्या भागामध्ये, श्रीगोंदाच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. राळेगाव, कडा, जामखेडच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, बीडच्या भागात एक चौसाळ्याच्या भागापर्यंत पाऊस वाढेल असा अंदाज आहे. त्यामुळे या भागात तर चांगला दिलासा मिळू शकतो. मात्र चिंताजनक बातमी म्हणजे धाराशिव जिल्हा व लातूर जिल्ह्यातील काही भागात अद्याप तरी जास्त पाऊस पडेल असा अंदाज बघायला मिळत नाहीये. पावसाची शक्यता उघडीप राहील. लातूरच्या उत्तरेकडील भागात पाऊस राहील, मात्र पश्चिम दक्षिण भागात उघडीप राहणार आहे. नांदेड जिल्ह्यात देखील पाऊस राहील, मात्र एकदम पूर्वेकडील भागातील पावसाचा जोर थोडासा कमीच राहणार आहे. उन्हाची तीव्रता अधिक असल्यामुळे ज्या पिकांना पाणी देण्याची गरज आहे त्या पिकांना पाणी द्या, कारण उन्हाच्या तीव्रतेमुळे आता ज्या ती काही ठिकाणी पिके सुकू लागल्याचं देखील चित्र हे आपल्याला दिसत आहे. आता फक्त लक्ष देऊन बघा, मोठे बदल हे वातावरणातील आता बघणार आहोत. आता पुढच्या 7 दिवसाचा अजून अंदाज आपल्याला बघायचा आहे. आता 2 दिवसाचा अंदाज पाहिला 14-15 तारीख, आता मात्र 16 जुलै, 17 जुलै, 18, 19 जुलै काही भागात खूप जोरदार पाऊस पडणार आहे. नद्यांना पाणी वाढू शकते अशा प्रकारचा पाऊस राहील व काही भागात उघडीप राहणार आहे. मात्र आता नेमका कोणत्या भागात पाऊस पडू शकतो आता ते देखील आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, जर विचार केला तर आता इंदापूरच्या भागात पावसाची शक्यता आहे. इंदापूर तसेच सोलापूर, पंढरपूरच्या भागात 15 तारखेला पाऊस राहील, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे. दिनांक 16 तारखेला थोडासा मोठा बदल होऊन राज्यात काही जास्त पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. यामध्ये अहिल्यादेवी नगर चिंताजनक परिस्थिती निर्माण होऊ शकते. या ठिकाणी अहिल्यादेवी नगर आसपासचे काही भाग आहे, त्यामध्ये राळेगाव आहे, कडाचा भाग असेल, तसेच पाथर्डीचा भाग असेल, या भागात देखील आपल्याला पावसाची उघडीप दिनांक 16 जुलैला पाहायला मिळणार आहे. कडाक्याचं ऊन राहील, जास्त काही पावसाचा अंदाज नाहीये. तसेच राहुरी, घोडेगाव, अलकोटीचा भाग असेल, या ठिकाणी शिरूरचा काही भाग असेल, या भागात देखील पावसाची उघडीप शक्यतो बघायला मिळत आहे. असं नाही की खूप पाऊस पडेल. तसेच गेवराई, बीडच्या भागात देखील आपल्याला पावसाचा अंदाज जे आहे ते पाहायला मिळत होता तो कमी होणार आहे. पैठणच्या भागात देखील पावसाची उघडीप आपल्याला बघायला मिळणार आहे दिनांक 16 जुलैला. हा एक सर्वात मोठा बदल होत आहे. तर जालना जिल्ह्यात देखील चिंतेचीच बाब आहे. जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, लोणार, सेलूचा भाग असेल, परभणी असेल, परतूर असेल, अंबडचा भाग असेल, या भागात देखील आपल्याला जास्त काही पावसाचा अंदाज बघायला मिळणार नाहीये. शक्यतो पावसाची बऱ्यापैकी उघडीप पाहायला मिळू शकते. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला नसेल तर तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा. तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच ताडवेल, मनमाडच्या भागात देखील उघडीप पाहायला मिळणार आहे. वाणी, नाशिकच्या भागात, तसेच अहवाच्या भागामध्ये साक्री, नवापूर या भागात देखील काही जास्त पाऊस पडेल असा अंदाज नाहीये, मात्र पावसाची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. व अजून नेमक्या कोणत्या जिल्ह्यात नंतर पावसाचं वातावरण वाढू शकतं, आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर दिनांक 16 जुलैला पाऊस राहणार आहे तो म्हणजे आर्वी या ठिकाणी, वर्धा जिल्ह्यामध्ये, अमरावतीमध्ये, नागपूर, उमरेड, भंडाऱ्याच्या भागात मध्यम स्वरूपाचा, काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. देसाईगंज, ताडोबा म्हणजे विदर्भात जास्त काय अडचण नाही, विदर्भामध्ये पाऊस हा चांगला सुरूच राहणार आहे. मध्यम स्वरूपाचा, जोरदार स्वरूपाचा का होईना पाऊस हा विदर्भाकडे सुरू राहीलच, त्यामुळे जास्त चिंताजनक परिस्थिती विदर्भात बघायला मिळेल असा अंदाज तरी पाहायला मिळत नाहीये. पूर्ण विदर्भामध्ये या वर्षीचा पावसाळा खूप दिलासा देणार आहे, चिंताजनक बातमी पाहायला मिळणार नाहीये. जोरदार स्वरूपाचे पाऊस हे विदर्भामध्ये आपल्याला बघायला तर मिळणारच आहे. तर इकडे पुसद, उमरखेड, हिंगोलीचा भाग, नांदेड जिल्हा, सेलू असेल, माजलगाव असेल, परळी असेल, अहमदपूर, उदगीर, लातूर, पेठ, तुळजापूर, धाराशिव, नंदुरबारच्या भागापर्यंत आपल्याला उघडीप ही पावसाची दिनांक 16 जुलैला पाहायला मिळणार आहे. जत तालुका, इंदापूर तालुका, सोलापूरमध्ये थोड्याफार प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. आता 17 तारखेला मोठा बदल होत आहे, लक्ष देऊन बघा. 17 जुलै, 18 जुलै, 19 जुलैला आता एक मोठा बदल होऊन काही जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे, तर काही भागात मोठी उघडीप आपल्याला बघायला मिळू शकते. आता नेमकं कसं वातावरण राहील आपण बघूयात.
तर यामध्ये बघू शकता दिनांक 17 जुलै रोजी पश्चिम महाराष्ट्रात उघडीप राहणार आहे. कोकण किनारपट्टीत पाऊस नाहीये. विदर्भात थोडाफार पूर्व विदर्भाला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. लातूर, धाराशिव, नांदेडपर्यंत वातावरण कोरडंच राहणार आहे. परळीत पाऊस नाहीये, केज तालुका नाहीये, जामखेडमध्ये नाहीये, पैठणमध्ये नाहीये, सेलूत नाहीये, जालन्यात नाहीये, या ठिकाणी उघडीपच आहे. चिखलीमध्ये पावसाची शक्यता नाहीये. लोणार, वाशिम, पुसद, कारंजा, यवतमाळच्या भागात देखील पावसाचा अंदाज काही जास्त आपल्याला बघायला मिळत नाही. असं वातावरण या ठिकाणी राहील. दिनांक 18 जुलैला पूर्ण महाराष्ट्रात असंच वातावरण राहणार आहे. कुठेच जास्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार नाहीये. असाच बदल राहील. दिनांक 19 जुलै रोजी थोडासा बदल होऊन विदर्भात पाऊस पाहायला मिळेल, एकदम पूर्वेकडील भागात. इतरत्र पावसाचा अंदाज नाहीये. दिनांक 20 जुलैला असाच अंदाज आहे. 21 जुलैला देखील असंच वातावरण आहे. जास्त काही पावसाचा अंदाज नाहीये. मात्र विदर्भामध्ये पुन्हा नंतर एकदा पाऊस वाढण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे व इतर महाराष्ट्रात थोडीशी चिंताजनक परिस्थिती आहे. मात्र नेमका नदी नाल्यांना पाणी येणारा पाऊस आहे का नाही, नेमका पडला तर राज्यात कोणत्या भागात पडेल ते देखील आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता दिनांक 21 तारखेला बदल होऊन नांदेड जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात थोडंसं पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. लातूर, पेठ, उदगीर, तुळजापूर या भागात, बार्शी, केज, परळी, बीड, माजलगाव, जामखेडच्या भागात, अहिल्यादेवीनगरपर्यंत मध्यम स्वरूपाचं ते काही भागात जोरदार पाऊस पडेल असं वातावरण दिनांक 21 जुलैच्या रात्रीला सक्रिय होणार आहे असा अंदाज बघायला मिळत आहे. तर दिनांक 22 जुलैला देखील असंच वातावरण आहे. कोरडं वातावरण राज्यात शक्यतो जास्त राहील. जास्त पाऊस जोरदार नाहीये. विदर्भातील पूर्वेकडील भागातच पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात आपल्याला बघायला मिळेल. तसेच दिनांक 23 तारखेला एक मोठा बदल होऊन विदर्भाकडे थोडासा पावसाचा जोर वाढणार आहे. 24 तारखेला देखील जास्त पावसाचा अंदाज नाहीये. उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे अशा प्रकारचा अंदाज आहे. दिनांक 25 जुलैला देखील पाऊस जास्त राज्यात नाहीये. 26 जुलैला देखील जास्त पावसाचा अंदाज राज्यात नाहीये. पूर्व विदर्भातच जास्त पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. दिनांक 27 जुलैला देखील जास्त पावसाचा अंदाज हा राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही अशा प्रकारची स्थिती आहे. मग आता पाऊस कोणत्या भागात कसा राहील ते तुम्हाला आता राहिलेला फक्त 30 ते 40 सेकंदात सांगतो. तर बघू शकता पाऊस मराठवाड्यात देखील पडणार आहे. मात्र भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. थोडीशी चिंता मिटणार आहे. जास्तही पाऊस पडणार नाही, मात्र दिलासा देणारा पाऊस थोडाफार प्रमाणामध्ये राहील. पश्चिम महाराष्ट्रात एक चांगला पाऊस राहणार आहे. 2-3 दिवस चांगले पाऊस पडेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाऊस चांगला राहणार आहे. मात्र असं नाही की सर्वच भागात खूप जोरदार पाऊस पडेल. पाण्याची चिंता ही कमी जास्त प्रमाणात थोड्याफार राहू शकते, हे देखील लक्षात घ्यावे. रोज अंदाज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.